बातमी आहे हिंगोलीमधून. हिंगोलीमध्ये काँग्रेसच्या बैठकीमध्ये राडा झालेला आहे. काँग्रेसमधील दोन गट आपापसामध्ये भिडलेले पाहायला मिळत आहेत. काँग्रेसची बैठक ही आयोजित करण्यात आली होती हिंगोलीमध्ये. यावेळी दोन गट आपापसात भिडलेले आहेत, राडा झाला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित काँग्रेसच्या आढावा बैठकीमध्ये राडा झालेला आहे. हिंगोली जिल्हा काँग्रेसमध्ये मागील काही दिवसांपासून या ठिकाणी वाद हा पाहायला मिळत होता. आमदार प्रज्ञा सातव आणि माजी आमदार भाऊ पाटील गोरेगावकर हे दोन गट आहेत. या दोन गटांमध्ये हा वाद पाहायला मिळतोय. आपले प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेत. श्रीधर, काय अधिकची माहिती?
काल सायंकाळी हिंगोलीमध्ये काँग्रेसचा या ठिकाणी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर बैठकीचे आयोजन करण्यात आले होते, परंतु काँग्रेसचे दोन गट आपापसामध्ये भिडले आणि याच विधानसभेच्या पार्श्वभूमीवर जे आहे ते राडा झालेला आहे. आणि याच शहरामध्ये पवन उपाध्याय यांना प्रकाश थोरात यांच्या गटाकडून मारहाण देखील झाली आणि याचं जे आहे ते पडसाद मोठ्या प्रमाणात पडले. संपूर्ण हिंगोली जिल्हाभरामधील जे दोन गटाचे काँग्रेसचे पदाधिकारी एका ठिकाणी आले होते आणि प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा राडा झाला, परंतु नाईलाजास्तव याच ठिकाणी पोलिसांना पाचारण करावे लागले आणि काही वेळानंतर त्या मारहाण झालेल्या कार्यकर्त्याला दवाखान्यामध्ये उपचारासाठी नेण्यात आलं.
हम्म धन्यवाद श्रीधर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.